स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. वाळवणाच्या रेसिपीज म्हणलं की आधीपासूनची तयारी करावी लागते, भरपूर वेळ द्यावा लागतो आणि या सगळ्या गोष्टी नको असतात म्हणून आपण सरळ मार्केटमधनं वस्तू विकत घेतो. पण मार्केटमधनं घेतलेल्या वस्तूंची सर घरामध्ये आपण ज्या पदार्थ बनवतो त्याला येत नाही. त्यामुळे आपण घरामध्ये झटपट कशा उन्हाळी रेसिपीज तयार करू शकतो ते आपण पाहूया. त्यासाठी आपण आता 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपण ही जी रेसिपी करतोय ही झटपट बनते. 2 ते 3 तासामध्ये आपली वाळवणीच्या चकल्या तयार होतात. उपवास म्हणलं की बटाटा, साबुदाणा याच्याशिवाय आपला उपवास कंप्लीटच होत नाही आणि साबुदाणा आणि बटाट्याच्या सगळ्याच रेसिपीज घरातल्या सर्वांनाच आवडतात. आपण त्यासाठी आता 1 किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवायला वेळ नाही आहे, झटपट साबुदाणा भिजवायचा आहे असं जेव्हा आपल्याला असेल तेव्हा चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घ्यायचा आणि त्यात थोडं पाणी शिल्लक ठेवायचं आणि झाकून ठेवायचं 1-2 तासासाठी. साबुदाणा छान भिजतो. साबुदाणा बटाट्याची चकली केली की वातड होते, कडक होते, दाताने तुटत नाही, तोंडात घातल्यानंतर ठसका येतो. ह्या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर आपण त्यासाठी एक ट्रिक आणलेली आहे. त्यासाठी आपण वरीचे तांदूळ घेतलेत 200 ग्रॅम आणि हे सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि हे आपण शिजवून याचा भात तयार करणार आहोत. वरी शिजवताना आपण याच्यामध्ये 3 कप पाणी घेतोय. 1 कप म्हणजे 200 ml चा हा कप आहे. याच्यामध्ये आपण याच मेजरमेंटने आपण वरी घेतली होती, त्याच मेजरमेंटने आपण पाणी घेतले 3 कप आणि 1 टीस्पून आपण मीठ घालतोय. मिठामुळे वरीच्या भाताला खूप छान चव येते. आता आपण वरीचा भात तांदूळ आपण जो वापरतोय तो वापरल्यामुळे आपल्या रेसिपीला पौष्टिकता तर येतेच, तसेच उपवासामध्ये आपल्याला दिवसभर एनर्जेटिक राहण्यासाठी वरी आपल्याला खूप मदत करते. हे वरी खाल्ल्यामुळे आपले हाडं मजबूत होतात. आपल्याला या वरीमध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. आता आपण वरीचा तांदूळ आणि बटाटे असे दोन्ही एका बरोबर लावून शिजवतोय. वरीचा तांदूळ शिजून होतोय तोपर्यंत आपले बटाटे उकडून होत आहेत आणि आपला साबुदाणा पण भिजतोय. तिन्ही गोष्टी आपला एकत्र होत आहेत, त्यामुळे आपला वेळ वाचतो आणि ही रेसिपी झटपट बनते. तर वरीचा भात आपला मस्त शिजलेला आहे, त्यामुळे आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आपली मस्त मऊ शिजलेली वरीचा तांदूळ आणि भिजलेला साबुदाणा हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या साबुदाण्याला आणि छान मऊपणा येणार आणि आपण जेव्हा चकली करणार तेव्हा ती एकदम हलकी लाईट वेट बनणार. हीच आपली महत्त्वाची या रेसिपीची ट्रिक आहे, ज्यामुळे आपली रेसिपी एकदम हलकी फुलकी माउथ मेल्टिंग बनणार आहे.
साबुदाणा वरीचा तांदूळ सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला परत एकदा झाकण बंद करून ठेवणार आहोत.
आपण आता वरीचा भात मुद्दाम थोडा शिल्लक ठेवलेला आहे. हा वरीच्या भातामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं. उपवास असतो त्या दिवशी दिवसभर एनर्जेटिक राहण्यासाठी अशा पद्धतीनं वरीचा भात आणि दूध जर घालून आपण खाल्लं तर आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटेल. हा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी एकदम जबरदस्त पदार्थ आहे. नक्की ट्राय करून बघा. कमी वेळेमध्ये झटपट जर रेसिपी ही आपली तयार करायची असेल तर बटाटे मस्त मऊ शिजवून घ्यायचे, कमी उकडायचे नाही. कमी उकडले तर मग किसावे लागतील. जर व्यवस्थित उकडले तर आपल्याला किसायची गरज नाही आहे. आपण पावभाजीच्या मॅशरने सुद्धा मॅश करू शकतो. आणि त्यासाठी आपण आता 2 चमचे लाल तिखट म्हणजे 2 tea spoon red chilli powder घेतली आहे
आणि 2 चमचे रेग्युलर मीठ आणि 1 चमचा रॉक सॉल्ट घालतोय. रॉक सॉल्टमुळे चव खूप छान येते. नसेल तर रेग्युलर मीठच 3 चमचे पण तुम्ही वापरू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. बटाटामध्येच आपण हे सर्व मिश्रण घातलेलं आहे, त्यामुळे आता वेगळं परत मीठ वगैरे घालायची गरज नाही आहे. आता आपण ही वाळलेली हिरवी मिरची आणि जिरा पावडर या मिश्रणामध्ये घातलेला आहे. ही लाल मिरची आपण जास्ती तिखट नसलेली वापरतोय, कारण उपवासाचे जे पदार्थ असतात ते वाळवून परत आपण जेव्हा तळतो तेव्हा त्यांना ठसका येण्याचा संभव असतो, त्यामुळे कमी तिखट वापरायचे.
वरीचा तांदूळ आणि साबुदाणा मस्त भिजलाय. आता आपण हा सर्व थोडा थोडा काढून घेणार आहोत आणि बटाट्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. यामुळे एक सर्व मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे, म्हणजे आपली चकलीचा कलर खूप सुंदर येईल. साबुदाणा वरी आणि बटाटा थोडं थोडं मिश्रण एकत्र करून मळायचं, म्हणजे कलर चांगला येतो आणि मळायला जास्ती त्रास होत नाही.
तर गोळे सर्व व्यवस्थित मळून एकजीव करून घ्यायचे आणि सर्व गोळे एकत्र तयार करून आपण एका पातेल्यामध्ये घालून झाकून ठेवणार आहोत. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण एकजीव केलं म्हणजे सगळीकडनं तिखट मीठ आपलं जे आपण टाकलेलं आहे ते लागेल. एकदा टेस्ट करून बघायचं आहे तिखट मीठ आपलं व्यवस्थित आहे का. वाळवण्याच्या पदार्थांमध्ये तिखट मीठ फार जपून घालावं लागतं. थोडं जरी तिखट मीठ जास्तीचं पडलं तरी वाळल्यानंतर परत तो पदार्थ आणि खारट होऊ शकतो. त्यामुळे मीठ आणि तिखट घालताना एक अतिशय जपून प्रमाणामध्ये घालावं लागतं. आता आपण चकलीचा सोऱ्या तयार करून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून आपण ह्याला वापरतोय आणि आता आपण याच्यामध्ये सर्व मिश्रण घालून पटापट या सोऱ्याने चकल्या खूप पटापट पडतात. आणि आपण त्याच्यामध्ये मिलेट वरीचा तांदूळ शिजवलेला असल्यामुळे रेग्युलर बटाटा साबुदाणा चकली करायला खूप जड जाते, पण तुम्ही जर वरीचा तांदूळ शिजवलेला टाकला तर चकल्या खूप पटापट होतात.
आता या आपण सर्व चकल्या ताटामध्ये तयार करून घेणार आहोत. आता ऊन खूप पडलेलं आहे, करायला उशीर झाला आहे, त्यामुळे आपण सर्व चकल्या ताटामध्येच तयार करून घेतलेल्या आहेत आणि नंतर गच्चीवर नेऊन ठेवलेले आहेत.
पूर्वीच्या काळामध्ये अशा पद्धतीची वाळवणीचे पदार्थ, दिवाळीचे फराळाचे पदार्थ घरामध्ये घरातल्या आजीच्या मार्गदर्शनाखाली तयार व्हायचे. आता हे आपल्या चकल्या 2 दिवस आपण व्यवस्थित खडखडीत वाळवलेल्या आहेत. आता ह्या चकल्या आपल्या तयार झाल्या आहेत, आपल्या साबुदाणा बटाटा वरीच्या चकल्या. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण तयारी केली आहे. आपण आता तेल कडकडीत तापवलं आहे. एक छोटा तुकडा टाकून बघायचा आहे आपला व्यवस्थित तेल तापलं आहे का ते. आणि आता आपण चकल्या तळून घेणार आहोत. ह्या चकल्या बघा, छोटी चकलीची किती दुप्पट तिप्पट चकली फुलते. अतिशय लाईटवेट होते आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते. अशा पद्धतीची ही आपली साबुदाणा बटाटा वरीची चकली तयार होते. आपण ही उपवासाची चकली कमी वेळेमध्ये आणि झटपट तयार केलेली आहे. वर्किंग वुमनला अतिशय सुट्टी, एक दिवस जरी सुट्टी असेल तर 2 ते 3 तासामध्ये आरामात ही चकल्या अशा पद्धतीच्या आपल्या तयार होतात. त्यामुळे करायला अतिशय झटपट आहेत आणि घरामध्ये जर केलं तर मुलांना, घरातल्यांना सर्वांनाच भरपूर खायला मिळतं. विकत आणलेल्या गोष्टी आपल्याला की आपण आणलेल्या ज्या असतात त्या आपल्याला भरपूर वाटत नाहीत. घरामध्ये 1 किलो बटाटा आणि 1 किलो साबुदाण्यापासून भरपूर चकल्या तयार होतात. त्यामुळे अशा चकल्या यावर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये नक्की नक्की तयार करा आणि कमेंटमध्ये सांगा माझ्या प्रमाण, मी जे प्रमाण सांगितले त्या प्रमाणाप्रमाणे जर चकली केली तर कशी होती ते. आता आपण याच्यामध्ये बरोबर शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आपण आता याच्यावर किंचित लाल तिखट आणि किंचित मीठ घालतोय, त्याच्यामुळे त्या शेंगदाण्यांना छान चव येईल. आता आपण तळलेली चकली आणि विदाऊट तळलेली चकली बघा, दोघांमधला फरक लक्षात येईल. आणि आपण चकली तोडून बघा किती क्रिस्पी आणि खुसखुशीत झाली आहे ते. खायला पण एकदम मस्त स्वादिष्ट लागतात ह्या चकल्या आणि तोंडात टाकल्यानंतर बिलकुल ठसका येत नाही. आपल्या चॅनलवर आपण कोहळा साबुदाणाच्या पापड्या पण तयार केलेल्या आहेत. पौष्टिक कोहळ्यापासून साबुदाणाच्या पापड्यांची रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, ती पण नक्की बघा. अतिशय सोपी रेसिपी आहे तीसुद्धा. तयार केलेल्या चकल्या कडक उन्हामध्ये वाळवून एअरटाईट डब्यामध्ये जर भरून ठेवल्या तर 2 ते 3 वर्ष आरामामध्ये टिकतात. अशाच पद्धतीच्या पौष्टिक झटपट बनणाऱ्या सोप्या रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.